नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज 18. मी प्रतिनिधी श्वेता बेरड. आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत महाराष्ट्र वक्फ लिबरेशन अँड प्रोटेक्शनचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष सलीमजी मुल्ला, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे मुझफ्फर इनामदार, मानवी हक्क संघटनेचे डॉक्टर जावेद शिकलगार, सामाजिक कार्यकर्ते जावेद सौदागर. सध्या वक्फ मिळकतीबाबत जी उलटसुलट समाजामध्ये चर्चा होत आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
आजच्या परिस्थितीत वक्फ मिळकतीबाबतीत जी उलट चर्चा चालू आहे यामध्ये प्राथमिक त्याला रूप असं आहे की ही प्रॉपर वक्फ म्हणजे ही ही मिळकत ही समाजाची मिळकत आहे, देवस्थानची मिळकत आहे आणि प्रत्येक समाजामध्ये देवस्थानला ही मिळकती दिली आहेत की त्या देवस्थानचा व्यवस्थित कारोबार चालावा आणि समाजाला त्याचा उपयोग व्हावा. परंतु सध्याच्या परिस्थितीत एक वक्फ हा शब्दचा वापर करून समाजामध्ये जाणून बुजून द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण ही वक्फ म्हणजेच सरळ सरळ मराठीमध्ये ही देवस्थान प्रॉपर्टी.
सध्या चर्चेत असलेले लातूर जिल्ह्यातील एक गाव संपूर्ण संपूर्ण गावाला एक नोटीस बजावण्यात आली होती, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
परिस्थिती जे लातूर शहरामधील अहमदगाव म्हणून ती गाव आहे, त्या गावामध्ये जी प्रॉपर्टी होती ती प्रॉपर्टी ही देवस्थान प्रॉपर्टी आहे. त्यासाठी तेथील मॅनेजमेंट कमिटीचे लोक होते पूर्वीचे, त्यातील एकानं त्या वक्फ ट्रायब्युनलमध्ये जाऊन ही प्रॉपर्टी परत ही देवस्थानाला मिळावी आणि ही म्हणून ट्रायब्युनलमार्फत त्या लोकांना 103 लोकांना, त्यापैकी 95 लोकांना ॲक्च्युली नोटीस आहेत त्या, पण ती ही प्रॉपर्टी मिळकत ही वक्फ म्हणजे देवस्थान प्रॉपर्टी आहे. परंतु वक्फ बोर्डाचं नाव घेऊन त्या वक्फ बोर्डानं नोटिसा पाठवल्या म्हणून विनाकारण लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचा हा सगळा प्रयत्न झालेला आहे आणि यामुळं लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठीच ही सगळी खेळी चालू आहे.
याचा अर्थ या सगळ्या नोटिसा वक्फ बोर्डाने पाठवलेल्या नाही आहेत, न्यायालयाने पाठवलेल्या आहेत. समाजाला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
वक्फ मिळकत ही संकल्पना जेव्हा 1400 वर्षापूर्वी आली, याचा मुख्य उद्देश होता समाजातील घटकांना त्याचा वापर कसा करण्यात यावा, शैक्षणिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या आणि उन्नतीच्या दृष्टीनं. तर ही वक्फ मिळकत ही देताना मस्जिद, दर्गा, कब्रस्तान, मंदिर आहे. वक्फ मिळकतमध्ये मंदिरसुद्धा येतात, चर्चसुद्धा येतात, त्यानंतर गुरुद्वारसुद्धा येतात. तर ह्या मिळकतीतून त्या समाजाला बेनिफिट कसं व्हावं आणि त्यापूर्वी वक्फ मिळकत देण्याचं कारण हेच होतं की त्या संस्था चालवण्यासाठी पूर्वी पैशाची व्यवस्था नव्हती, तर त्या मिळकतीमधून येणारं पीक उत्पादन करून त्या संस्थेला चालवणं, त्याची मॅनेजमेंट व्यवस्था चालू करून ठेवणं. परंतु काळ बदलत गेला. काळ बदलत गेला असताना त्यावेळेला मालाचं रूपांतर पैशामध्ये आलं आणि पैशामध्ये आल्यानंतर त्या मिळकतीमधनं येणारं उत्पन्न हे समाजकार्यासाठी आणि देशाच्या कार्यासाठी झालं पाहिजे, हा मूळ उद्देश त्या वक्फच्या बाबतीत आहे. आणि याच्यासाठी आजच्या घडीला आपल्या संसदेनं जो कायदा पास केला तसा कायदा बघितला तर ब्रिटिशांनी कायदा 1913ला पास केला, त्यानंतर 1930ला केला, त्यानंतर 1954मध्ये कायदा पंडित जवाहरलाल नेहरूंनी केला संसदेमध्ये आणि त्याचं अमेंडमेंट झाल्यानंतर 1995मध्ये वक्फ ॲक्ट आला. जसा वक्फ ॲक्ट वक्फच्यासाठी आहे तसाच देवस्थानसाठी व एन्डोमेंट ॲक्ट, हिंदू एन्डोमेंट ॲक्टसुद्धा आहे आणि तो पॅरलली त्यामध्ये जे उद्देश आहेत तेच उद्देश त्या वक्फ ॲक्टमध्ये सुद्धा आहेत. आणि वक्फ मिळकत ही विकता येत नाही आणि वन्स वक्फ ऑलवेज वक्फ. हे कशासाठी? कारण त्या मिळकतीतून येणारं उत्पन्न हे समाजासाठी वापरायचं आहे. कारण मिळकत ही परमेश्वराच्या मालकीची लोकांनी दिलेली आहे आणि वक्फ करत असताना वक्फ मिळकत कोण दान करू शकतं? मी माझी एखादी गोष्ट प्रॉपर्टी अगर वक्फ किंवा दान करण्याची इच्छा झाली तर मी देवाच्या नावानं करतो आणि देवाच्या नावानं केल्यानंतर त्याचा मालिकाना राईट्स हा परमेश्वर राहतो. आणि का यासाठी हे आहे? कारण ते जर परमेश्वर तिथं मालक ठेवला तर त्याला विकण्यासाठी कुणाचीही विकण्यासाठी कुठला प्रश्नच उद्भवत नाही. परंतु आजच्या परिस्थितीत ह्या मिळकतीतून येणारं बेनिफिट्स हे अपंग लोक असतील, समाजामध्ये विधवा असतील, त्यानंतर एज्युकेशनसाठी, तर त्याचं डेव्हलपमेंट करणं हा फार महत्त्वाचं आहे. जर ह्या मिळकती जर आपण डेव्हलपमेंट केल्या तर ह्या समाजातील गरजू लोकांना त्याचा फायदा होईल आणि त्यानुसार त्या मिळकतीतून येणाऱ्या उत्पन्नामुळं आपल्या गव्हर्नमेंटचा GDP वाढेल आणि GDP वाढल्यानंतर देशाची प्रगती निर्माण होईल. आणि ह्या प्रगतीसाठी आमचं एक धोरण आहे, और एक कदम राष्ट्र की निर्माण की ओर, हे आमचं ब्रीदवाक्य आहे. हे काय याच्यासाठीच आहे की आपल्याकडं ही परमेश्वराने दिलं असतानासुद्धा आपण त्यामध्ये काही करू शकत नाही. आणि ह्या मॅनेजमेंटसाठी वक्फबोर्ड हे सुप्रिटेंडेंट म्हणून अपॉइंट केलेलं आहे. वक्फ बोर्डाकडं एकही इंच प्रॉपर्टी नाही. जी कल्पना लोकांच्यामध्ये वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे यामध्ये स्पष्ट असं आहे की वक्फबोर्ड फक्त सुप्रिटेंडेंट आहे. त्यानंतर त्यावर नेमणारे ट्रस्टी किंवा मुतवली हे केअरटेकर आहेत. तर याच्या बाबतीत लोकांना जास्त माहिती नसल्यामुळं लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण होतो. तर मला सर्वांना विनंती करायची आहे की जेवढ्या तुमच्या मिळकती आहेत, देवस्थान मिळकती आहेत, मग त्या वक्फ असू देत, हिंदू ॲक्टमधल्या अँडोमेंटच्या असू देत आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा भरपूर तसे आहेत, त्याचं रूपांतर हे डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं केलं पाहिजे. त्यामुळे समाजाला आणि देशाला त्याचा कसं फायदा होईल आणि आपला देश एक प्रगतीच्या मार्गावर जाईल.
यातून हा आम्हाला संदेश द्यायचा आहे. ALFAAZ TIMES या माध्यमातून आम्ही सर्व वक्फ मिळकती बाबतीत सूचना व माहिती या प्रसार माध्यमातून, जसे की प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया तो आम्ही प्रसारित या करणार आहोत.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सर्व संपूर्ण माहितीसाठी. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.